मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष अवघ्या महाराष्ट्रामध्ये ऐकू येतोय. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, गावांमध्ये सध्या गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालेत आणि मिरवणुकांचा प्रचंड उत्साह आहे. मुंबईमध्ये लालबागच्या राजाची मिरवणूक सुरू झालेली आहे आणि लालबागच्या राजाचं मिरवणुकीमध्ये दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येनं सध्या भाविक मुंबईच्या लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत. लालबागच्या राजाचा जयघोष केला जातोय. अनेक ठिकाणी गुलाल आणि फुलांची उधळण बाप्पावर केली जाते. ही थेट दृश्य आपण पाहत आहेत मुंबईमधून लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमधली. लाखोंच्या संख्येनं दरवर्षीप्रमाणे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईकर भक्तगण या गर्दीमध्ये सहभागी झालेत. लालबागच्या राजाचा जयघोष केला जातोय आणि लालबागच्या राजासोबतच मुंबईमधले अनेक मानाचे गणपती मंडळांचे गणपती मार्गस्थ झालेत. आणि ही जी दृश्य आत्ता आपण स्क्रीनवर पाहताय ही दृश्य आहेत नाशिकमधली. नाशिकमध्ये गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये दरवर्षी विविध देखावे सादर केले जातात.
आवाज येतोय, आवाज येतोय, येतोय, आवाज येतो आहे, आवाज येतोय, आवाज येतोय.
नाशिकला कुंभमेळ्याची मोठी परंपरा लाभलेली आहे आणि त्याच परंपरेशी साधर्म्य राखत गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये दरवर्षी विविध देखावे सादर केले जातात. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं यामध्ये दर्शन होतं, त्याचप्रमाणे देशाच्या धार्मिक परंपरा, धार्मिक विश्वास, पौराणिक कथा यावर आधारित अनेक देखावे दरवर्षी या मिरवणुकांमध्ये सादर केले जातात. याही वर्षी नाशिककरांनी ती परंपरा जपली आहे.
बोल ना भाई, बोल ना, बोल ना.
मी त्यांना तेच सांगत होतो सर, ते लाईव्ह नका घेऊ, ते घ्या म्हणून. मी त्यांना तेच सांगत होतो सर, मला फोन आला तरी त्यांना तेच सांगितलं, लाईव्ह घेऊ नका, ते घ्या म्हणून. कोणी नाही नाही, तुमचं कोणी ऑडिओ
डावीकडे आपण पाहतोय गुलालात न्हालेला लालबागचा राजा आणि तितक्याच गुलालामध्ये मंत्रमुग्ध होऊन लालबागच्या राजाचा जयघोष करणारे लाखो भाविक. मुंबईच्या रस्त्यांवरची ही दृश्य आहेत. लालबागच्या राजाची मिरवणूक निघाली आहे आणि दरवर्षीप्रमाणे लाखोंच्या संख्येनं भाविक या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेत. ज्या भक्तांना गेले 10 दिवस लालबागच्या राजाचा दर्शनासाठी प्रत्यक्ष जाता आलं नाही ते सगळेच जण मिरवणुकीला निघालेल्या राजाचं दर्शन घेण्यासाठी उत्सुक असतात. मुंबईभरातूनच नाही तर महाराष्ट्रभरातून आलेले अनेक जण लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. तर दुसरीकडे एकीकडे मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये गुलालाची उधळण होतीये, तर दुसरीकडे नाशिकमध्ये जो खास देखावा, खास दृश्य साकारलं जात आहे त्यामध्ये भस्माची उधळण होते. महाराष्ट्राच्या, भारतातल्या विविध सांस्कृतिक, धार्मिक परंपरा, विश्वास यांचं प्रतीक असणारी ही दोन दृश्य.
नाशिकमध्ये दरवर्षी ही दृश्य, हे देखावे साकारले जातात गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आणि त्यासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक कलावंत हे नाशिकमध्ये येतात आणि आपली कला सादर करतात. याही वर्षी तीच परंपरा नाशिकमध्ये कायम आहे. नाशिकमध्ये ही अशीच दृश्य कुंभमेळ्याच्या निमित्तानं सुद्धा पाहायला मिळतात. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये नाशिककरांना पुन्हा एकदा कुंभमेळ्याची आठवण करून देणारीच ही दृश्य. आणि लालबागच्या राजाच्या मिरवणुकीतला हा उत्साह, हळूहळू लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही पुढे सरकतीये. ठरलेल्या वेळेमध्ये आज सकाळीच लालबागचा राजा मार्गस्थ झाला आणि आता हळूहळू लालबागच्या राजाची मिरवणूक पुढे सरकतीये. लालबागच्या राजासोबतच मुंबईमधले अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामधले गणपती सुद्धा आपापल्या मिरवणुकांमधून हळूहळू मार्ग काढतायत. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीचं जे वेळापत्रक देण्यात आलं होतं त्या वेळापत्रकानुसार सध्या लालबागच्या राजाची मिरवणूक जात नाहीये. जवळपास 1.5 तास विलंबानं लालबागच्या राजाची मिरवणूक पुढे सरकते. ज्या ठिकाणी लालबागच्या राजांना आत्ता पोहोचणं अपेक्षित आहे त्या ठिकाणापासून लालबागचा राजा अजूनही 1.5 तास दूर आहे. त्यामुळे लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही पुढे आणखी काळ लांबू शकते अशी शक्यता व्यक्त होतीये. मुंबईकर मोठ्या संख्येनं जसे या लालबागच्या राजाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत तशाच संख्येनं इतरही अनेक मिरवणुकांमध्ये मुंबईकर मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. घरगुती गणपती बाप्पांचं विसर्जन सुद्धा मुंबईच्या अनेक चौपाट्यांवर सध्या उत्साहामध्ये सुरू आहे. आज सकाळपासून सुरू झालेल्या या विसर्जन मिरवणुका अक्षरशः मुंगीच्या पावलांनी पुढे सरकतात आणि त्याचं कारण आहे भक्तांची असलेली अलोट गर्दी. प्रचंड गुलालाची उधळण होतीये आणि याच गुलालाच्या उधळणमध्ये गुलाबी झालेले सगळे भक्त हळूहळू पुढे सरकतायत. मुंबईमधले इतरही अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातले गणपती बाप्पा विसर्जन मिरवणुकांमध्ये मार्गस्थ झालेत. काही गणपती बाप्पांसोबत विशेष देखाव्यांची सुद्धा मेजवानी सगळ्या मुंबईकरांना अनुभवायला मिळतेय. गरुडावर बसलेले एक बाप्पा, उभे असलेले एक बाप्पा यांची ही मिरवणूक निघालेली आहे आणि ही मिरवणूक आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी अनेक मुंबईकरांचे हात सरसावले.